लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की तुळजाने शत्रूचा खूप मोठा अपमान केलेला असतो आणि डॅडींचा सुद्धा सूर्याच्या समोर अपमान केलेला असतो. त्यामुळे डॅडीसुद्धा डॅडीसुद्धा जागच्या जागेवर आलेले असतात आणि डॅडींनीसुद्धा सूर्याचा मान सन्मान ठेवलेला असतो. हे पाहून शत्रू आणि डॅडी विचार करतात की आपली तुळजा ही आता खूपच बोलायला लागली आहे, तिला तिचं तोंड वेळच्या वेळी दाबलं पाहिजे. इकडे दुसऱ्या दिवशी शत्रूचे आणि तुळजाचे जागरण गोंधळ सुरू असते. त्या जागरण गोंधळाच्या कार्यक्रमामध्ये तुळजा घरामध्ये जाते आणि लॉकरमधून कागदपत्र, जमिनीचे कागदपत्र शोधायला लागते. तेवढ्या डॅडींना संशय येतोय आणि म्हणून डॅडीसुद्धा तिच्या मागे येतात, आमचं कन्यारत्न.
डॅडी म्हणतात की काय शोधताय?
त्यावेळेस तुळजा तुळजा म्हणते की हे जमिनीचे कागदपत्र शोधत आहे, जे की सगळी जमीन सूर्याच्या नावावर आहे. त्यानंतर डॅडी म्हणतात की जमिनीचे कागद दाखवून आमच्या नंदीबैलाला आमच्यावर सोडताय का काय तुम्ही? त्यावेळेस तुळजा म्हणते की हो, सूर्याला पण कळू द्या ना की हा देवाचा मुखवटा घातलेला माणूस तुम्ही कसे राक्षस आहात ते. लवकरच मी तुमचा चेहरा सूर्यासमोर समोर आणणार, कारण मी आता तुळजा सूर्या सूर्यकांत जगताप आहे. हे ऐकल्यावर डॅडींची या पायाखालची जमीन हादरलेली आपल्याला पाहायला मिळते. आता उघड उघड आपल्याला तुळजा आणि डॅडीमध्ये युद्ध सुरू झालेलं पाहायला मिळणार आहे, कारण तुळजा ही सुद्धा डॅडींचीच मुलगी आहे. त्याच्यामुळं तुळजाला डॅडींचे सगळे रंग माहिती आहेत. आता शत्रू आणि डॅडी तुळजाचं तोंड बंद करण्यासाठी काय करणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.